सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी खूप दिवसानंतर व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करत आहे आणि यानंतर पण मी येणारे पूर्ण ब्लॉग जे आहेत ते कंटिन्यू करणार आहे. आजचा जो माझा ब्लॉग आहे तो खास या गोष्टीवरती आहे का आज बोईसरमध्ये प्रथमच येणार आहे गौतमी पाटील आणि गौतमी पाटीलची तयारी जी आहे येण्याची ती पूर्ण जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे बोईसर रहिवाशांनी. आणि मी आलेली आहे शिल्पाताईला घेण्यासाठी आणि इथे श्रद्धा पण आहे, अक्का पण आहे, सगळेजण आम्ही इथेच आलेलो आहोत तयारी करण्यासाठी मम्मीच्या घरी. आणि आता मी तुम्हाला दाखवते, चला बघूया आपण शिल्पाताई काय करते, कारण की इथे आल्यानंतर सगळ्यात आधी तयारी जी आहे ती शिल्पाताईचीच बघायची असते, झाली का नाही म्हणून. तर चला तिच्याकडे जाऊया, ती काय करते बघूया. सो चला. हिचं काहीतरी मित्रांनो वेगळंच काहीतरी असतं. जेव्हा पण मी हिला घ्यायसाठी येते ना, बघा ही किचन मध्येच असते.
आता जायचंय तर येता येता 10 वाजतील का नाही?
हो, 10 तर वाजतील.
आणि 10 वाजतील तर घरचे लेस मारतील आपल्याला पकडून, कारण की जेवण प्रत्येक म्हणजे महत्वाचा मुद्दा आपला स्वयंपाकाचा. आपण जेवण बनवून बाहेर गेलो तर घरच्यांना आपला राग येत नाही की बाबा जाऊ दे, येतील आता थोड्या वेळात येतील, स्वयंपाक करून गेल्यात. म्हणजे राग येणारा माणूस पण शांत होतो त्या टायमाला
आणि चिडचिड कोणी करणार नाही तिला असं वाटतं.
आणि पोरं पण आहेत ना छोटे छोटे, वरण भात वगैरे पटकन मागतील आल्याबरोबर. तर वरण भात
तर हिने बघा आता रेडी केलंय, वाजलेले आहेत 5, पण 5 वाजताच बघा हिने भात रेडी केलाय, डाळ रेडी केली आहे.
पीठ पण मळलंय.
आणि मित्रांनो बघा हिने तर पीठ पण मळून ठेवलंय. खरंच शिल्पाताई सारखी सुगरण नाही का प्रत्येक घरामध्ये पाहिजे, कारण की तिला खूपच धाक आहे सर्व फॅमिलीचा.
आणि
आणि येताना किती उशीर झाला ना तर तिला नो टेन्शन मग ती कधी हा.
आणि चपात्या तर काय गरम गरम पण खाऊ शकतो आपण चालू चालू मध्ये पण बनवून.
तर मित्रांनो आता ही करणार आहे बाकीचं काम. तर भेटूया आता आपण ग्राउंडमध्ये गौतमी पाटील आल्यानंतर. So bye bye.
Bye.
तर मित्रांनो बघा आता तिघ जण आहेत आम्ही आणि परी पण आहे आणि आपल्याकडे आहेत 2 बाईक. तर 2 बाईकवरती सगळेजण जात आहेत. आता भाऊजींचा फोन आलेला का खुर्च्या लावत आहेत म्हणून सीट भेटणार नाही, म्हणून लवकर निघा, 6 वाजता गौतमी पाटील येणार आहे. आम्हाला खूप आम्ही एक्सायटेड आहेत तिला बघण्यासाठी. तसं तर आम्ही तिचा डान्स बघतो इंस्टाग्रामवरती, पण प्रथमतःच ती बोईसरमध्ये आलेली आहे म्हणून ही आम्हाला खूप खुशी झालेली आहे. तर चला आता भेटूया आपण ग्राउंडवरती. तर मित्रांनो एकदा जाऊन आलोय ग्राउंडवरती आणि ग्राउंडवरती गर्दी नाही आहे आणि कोणी आलेलं पण नाही. आम्ही जाऊन आलो, आम्हाला फसवलं भाऊजींनी, सांगितलं का सर्व बुक झाले म्हणून सीट. तर त्यासाठी आम्ही चित्रालयमध्ये आलेलो आहोत चपटा सेवपुरी खाण्यासाठी. कोणाकोणाला चपटीपुरी आवडते तर मला कमेंट्स करून नक्की सांगा.
सगळ्यांना बघा मी ट्रीट दिलेली आहे. श्रद्धा आहे आणि परत शिल्पाताई, संघर्ष, तक्षू आणि परत परी, सगळेजण आईस्क्रीम वगैरे खात आहेत. तर आता ब्लॉग कंटिन्यूच होणार आहे, पण आता मला वाटतं गौतमी पाटील येण्यासाठी वेळ आहे, किमान रात्र तर होईलच. तर चला आता भेटूया आपण नंतर. तर मित्रांनो बघा आता आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही VIP गेस्टमध्ये आता बसलेले आहेत. बाकी सगळी पब्लिक जी आहे ती मागे आहे. तुम्हाला माहिती आहे रावडी बबली सोबत असल्यानंतर कोणाला म्हणजे विचारायची वगैरे गरज नाही. त्यांनी मला लगेच सांगितलं ठीक आहे तुम्ही बसून जा. मी जिथे जाते तिथे कामयाबीच घेऊन येते. ह्या दोघीजणी मित्रांनो खूपच घाबरत होत्या का कसं म्हणजे लगेच जाऊन सोफा सीट मागायची. हा फ्री प्रवेश आहे आणि ह्या दोघी आल्या नाही माझ्यासोबत. तिकडे ते बघा पाठीमागे तुम्ही बघू शकता पूर्ण सेक्युरिटी जी आहे ती बोलते तुमच्याकडे पास आहे का? मी बोलली हो, साहेबांसोबत ओळख आहे. ओळख नव्हती तर सांगितलं ओळख आहे म्हणून. <laughs> तर चला आता थोड्याच वेळामध्ये चालू होणार आहे प्रोग्राम, करूया आपण कंटिन्यू.
मनाली यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते रंजनाताईंचं स्वागत करावं प्लीज.
आणि आता थोड्या 2च मिनिटांमध्ये इथून गौतमी पाटीलची एंट्री जी आहे ती होणार आहे. तर चला आता बघूया कशा प्रकारे गौतमी पाटील बोईसरमध्ये पहिला पाऊल ठेवते ते. So be continue.
आणि स्टेजवर कोणी येऊ नका. अतिशय सुंदर कार्यक्रम तुमच्या नजरेसाठी पहिल्यांदा एक मोठी कलाकार आपल्याला इथे बघायला मिळते. जिथे जिथे जाते तिथे तिथे प्रत्येक लोकांची मन जिंकून घेते. सीन बघायला मिळते. यस,
पाटलांचा बैल गाडा.
बघा हे असलेलं प्रेम, दिल की धडकन, दिल की धडकन थांब पे बैठे. बस थोडाच वेळात तुम्हा सर्वांची लाडकी कलाकार जिथं आगमन होईल, जिथे जाते तिथे छप्पर तोड प्रोग्राम करते आणि तीच फक्त तुम्हाची धडकन गौतमीताई पाटील. काय वाक्य बनवलं, सबकी कातील गौतमी पाटील. तमाम वर्गाचा क्या जोश में होश है का नहीं? कैसे लग रहा है बोईसर फेस्टिवल? आहा, ये साइड में जोर कम है, यहाँ पे कैसे गौतमी ताई की जोश? यस, एक बार आपका जोश कैसा है?
आवाज वाढायचा, आवाज आवाज आवाज. चला लवकर लवकर. या ठिकाणी खास प्रमुख आकर्षण महाराष्ट्रातली सिने अभिनेत्री, एकदा खणखणीत सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे. बदल येत आहे सिने अभिनेत्री महाराष्ट्राची आन बान शान. सबसे कातील गौतमी. ट्रान्स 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 लावायचे कुंदन शेठ. गेले गेले ट्रान्स. आहा.
त्यांना की स्टेजवर यायचं आहे. बॉडीगार्डला विनंती आहे या ठिकाणी सावकाश या ठिकाणी आणायचं आहे.
रॉयल एंट्री झालेली आहे गौतमी पाटीलची. तुम्ही बघू शकता पाठीमागे ती बाय कारने येत आहे.
सबसे कातील गौतमी पाटील यांना एकदा जोरदार सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.
बघा, खूप आतुरतेने वाट पाहत आहेत सर्वच जण. बघूया आपण फर्स्ट
या ठिकाणी
सर्वांनी मागे यायचंय, सर्वांनी मागे यायचंय,
टाइम मी पण गौतमी पाटीलला बघणार आहे लाईव्ह.
5च मिनिटांमध्ये कार्यक्रम.
सर्वांनी मागे यायचं,
धन्यवाद त्यांनी इथं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल.
सर्वांनी बाजूला यायचंय,
आलेले आहे बघा.
सर्वांनी बाजूला, सर्वांनी बाजूला. स्वयंसेवकांनी.
क्या बात, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. आहा, सबसे कातील गौतमी पाटील प्रस्तुत नुसताच राडा यातलं एक सुंदरसा ठसकेबाज मराठी लावणी आपल्या समोर सादर होत आहे. लावणी महाराष्ट्राची परंपरा आहे, पण एक सुंदरसं ठसकेबाज लावणी घेत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. येत आहे आमच्या गावाची खास लावण होती सहकलाकार आलेल्या सर्वांचं बोईसर मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. म्युझिक.
तुम्ही ब्युटी ब्युटी डार्लिंग, मागे तुम्ही ड्युटी डार्लिंग,
पाहण्या झाले मी तुरा तुरा तुरा, मला पाहिता तुळजापूर. कधी पाहिले मी तिला.
लागला जीवाला, कधी पाहिलं मी तिला, ध्यास लागला जीवाला. तुझ्या भेटीसाठी मन माझं झुर, तुझ्या भेटीसाठी मन माझं झुर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुरा तुरा तुरा, मला पाहायचं तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुरा तुरा तुरा, मला पाहायचं तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुरा तुरा तुरा, मला पाहायचं तुळजापूर.
आनंदिता केसामधी ग गंगावन, केसामधी ग गंगावन ना बुचुड्यात ग केवडा.
DJ Gautam in the mix.
केसामधी ग गंगावन ना बुचुड्यात ग केवडा. हे करीत गोंडा लोळ काय
<laughs>
मधी ग झुब फुलं, कानामधी ग झुब फुलं ना झुब्याचं ग मोती खर. कानामधी ग झुब फुलं ना झुब्याचं ग मोती खर. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला फटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला फटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल थोडं सोसल, थोडं तरी सांगायचं नाही. कोण जेवला काय? कोण जेवला काय?
घाटला वाल्याकडून चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे हुरहुरली. पक्क्याला घातलं वाल्याकडून चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे हुरहुरली. तुमच्यासाठी स्पेशल जेवढं बाई मी सोचायला, थोडं तरी सांगाल का नाही?
Remix, remix.
धक धक होतंय काळीज हे. धक धक होतंय काळीज हे.
It's It's.
Kanha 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 माझी बांगडी बांगडी बांगडी, बांगडी बांगडी.
काय वाजवलं रे?
शांती
अरे कोणाचं पोरग रे?
एकच वाजवायचं.
ए, तू काय वाजवायला लागला? तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटवणार आहे. अरे काय ताण काय तो?
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
ए गंगी, अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 डोकं कसं ऐ ऐ डोकं कसं डोकं कसं डोकं कसं डोकं कसं. अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटवणार आहे. अरे काय ताण काय तो माझं जुळून गेलं या हे. काय ताण काय तो? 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 पान साठ मारे. अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त हिच नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त हिच नाव. आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव.
HRKK.
Entry बघून आपुल्या भाऊची भल्या भल्यांना ताप येतोय. एंट्री बघून आपुल्या भाऊची भल्या भल्यांना ताप येतोय. आता सगळ्यांनी बाजूला व्हा, तुमच्या बापाचा बाप येतोय. आता सगळ्यांनी बाजूला व्हा, तुमच्या बापाचा बाप येतोय.
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं आपण फुलच्या पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं आपण फुलच्या पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
माझा कारभार सोपा नसतोय र, माझा कारभार सोपा नसतोय र, माझा कारभार सोपा, माझा कारभार सोपा नसतोय र.
DJ Kiran N T T T T.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए, हे लाखात नंबर एकचा आपल्या
नमस्कार, कशात सगळे? अरे वा, खाऊन पिऊन आलात का काय घरून? मजा आली का? सगळ्यांनी एन्जॉय केला ना? आपण इथं बोईसर महोत्सवासाठी आलोय 2024. खरंच खूप छान वाटतंय. वन्स मोर होणार नाही? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना, ऐका ऐका. पोलीस तुम्हाला पण हाणतील, मला पण हाणतील, चालेल का? प्रशांत भाऊ संखे यांनी मला इथं बोलवल्याबद्दल त्यांचा मनापासून आभार. आणि तुम्ही सर्व इथं तुमचा अनमोल वेळ काढून आले म्हणून तुमचाही मनापासून आभार. Thank you.
आणि सॉरी सॉरी वन्स मोर नाही झाला म्हणून सॉरी. सावकाश जा. Thank you.
सबकी कातिल, गौतमी पाटील, पाटील,
तर मित्रांनो, आता पूर्ण शो जो आहे तो संपलेला आहे. तुम्ही सगळा शो जो आहे तो बघितलेला आहे. तुम्हाला कसा वाटला लाईव्ह शो, तुम्ही पण कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक मिनिट थांबा, सर्वांनी शांत करा. फक्त आलेल्या कलाकारांचं आपण इथं सत्कार करणार प्रत्येक सूचनाप्रमाणे मागील सीट कोणी येणार नाही, सर्व कार्यक्रम संपलाय.
सो बाय Bye guys.
निश्चित.